नमस्कार मित्रांनो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं परत एकदा स्वागत आहे. जरा उशीर झाला व्हिडिओ बनवायला. तर आज हनुमान जयंतीनिमित्त आज व्हिडिओ बनवणार आहे आपण. तर आज जाणार आहे आपण व्हिडिओ हनुमान जयंतीला. तर दर्शनाला पण जाणार आहोत आपण. तर त्यांना तुम्हाला नक्कीच दाखवून दर्शनाला पण जाणार आणि तिथं आपण दर्शन हनुमानाचं घेऊन आपले आमच्या इथं एक साठ सत्तर वर्षापूर्वीचं मंदिर आहे. तर माझ्या जन्माच्या आधीपासून तर ते मंदिर तुम्हाला मी दाखवणार आहे मित्रांनो नक्कीच. तर प्लीज तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. तर आपण तो व्हिडिओ तुम्हाला नक्की दाखवीन. आणि कसे आहात, मस्त आहात ना, छानपैकी मस्त असताना. गुड मॉर्निंग सगळ्यांना आणि हनुमान जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला तर मग आपण, आणि मेन गोष्ट सांगायची तुम्हाला राहिली की मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहता पण लाईक सबस्क्रायबर करा नक्की. आपल्याला कसं थोडं तुमच्यापासून थोडा सपोर्ट मिळेल, बाकी काही नाही. तर एवढं बोलून आपण आता पुढच्या प्रवासाला लागू. आणि जातानाही तुम्हाला दाखवतो, जरा डोंगरावरती आहे ते, तर आपण चढून जाणार आहोत त्या डोंगर. आजूबाजूचा परिसर माझ्या लहानपणी आम्ही तिकडे जायचो. मारुती, आपला मारुती म्हणून आहे तो, तर त्याचं दर्शन तुम्हाला नक्की आज घडवणार आहे. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू पाहत राहा. आपण जाऊया आता आज मारुती हनुमान जयंती ना, हनुमान जयंतीला आपण दर्शन आणि मारुतीला दर्शन करायला जाऊया. तोपर्यंत बाय बाय.
के केलाय की.
छान घ्या मस्त पैकी. असा आजूबाजूचा सगळा हा रस्ता एवढा वर नको करू, असा झाला तरी चालतंय.
पण सगळं दिसत होतं ना म्हणून घेत होते जास्त.
आजूबाजू जरा असा रोड प्लेन इकडे.
मस्त आला पाहिजे व्हिडिओ, छान तो. हे रस्ता दाखवा, रस्ता लय वरती धरती गाड्या आणली. असं दाखवा ना मला, असा का मला मला व्हिडिओ तुम्ही काढणारा चांगला भेटा नाही. आता असंच काढायचा सरळ असा. रिक्षा छान आहे ना रिक्षा?
हा
आपण हनुमानला आलो ना,
हा.
पाया पडायचो है ना बाबड्या? हा,
हम्म.
आम्ही इथं लहानपणी अंजली लहानपणी यायचो, लहानपणी इथं.
हम्म.
हे रस्ता तरी आता लय मोठा आहे.
हो.
हा रिक्षा आलाय की वर आणला असं तर गर्दी नाही लागा आज.
करू का स्टॉप?
हा
स्टॉप करू का?
गर्दी असते. संपलं वाटतं वाटावं आधी काहीतरी. आम्ही बसलो तर बघा असे. तर हॅलो,
पा.
आता फोटो काढ. या या या, खा खा, या फोटो काढू. या ये बाप्पा पशी. हा इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे.
वाजव वाजवते.
या अंजली आपण तिघांचा काढू. चल. हा बघ, हा इकडे बघ, इकडे तुला वाजवायची तर वाजव नंतर, थांब जरा, आता नको. हा आता फोटो काढू. हा ये,
वाजवायचे.
त्या दीक्षाला घंटी वाजवायची बघा. नाही बसलोच मित्रांनो इथं. आमची दीक्षा पण बसली, मी पण बसलोय. आहे दीक्षा? हां, ऊन आहे भयानक, भयानक ऊन आहे. नमस्कार मित्रांनो, अशा पद्धतीने आमचा मारुतीचं दर्शन झालेलं आहे. तर आता आम्ही निघालो आमच्या घरी. तो चला, तो वाटाने तुम्हाला एक जाताना एक परत व्हिडिओ दाखवतो मस्तपैकी छानपैकी, बघूया आपण. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा आणि सबस्क्रायबर करत राहा. तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.